नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेत तर असालच. तर आपली काल झाली भावीज, म्हणजे ब्लॉग कधी पडेल ते सांगू शकत नाही. पलत तरीला कुठं काय बोलली का आपल्याला जरा बाहेर जायचे, तर चला जाऊया, बघूया, जाऊन बघू ताई काय बोलते. फिरायला जायचे बोलला तर जायला लागे मस्त, टाकाटाक बिटाक झालंय, तर बघू काय प्लॅन आहे, तिथं गेल्यावर समजन. चला, मला जोड नव्हता, याला घेतला, यांनी यांना आणले. आता चला काय बोलायचा हे चल, अरे अरे चल चल चल, अरे मी तर पेट्रोल टाकतो, चल.
हे चाललो मी.
पैसे कोण देईल? जयेश भाई हे बोला ते.
बात पेट्रोल वरती आले, बकरीचा मुठ्ठा गेली मी.
आईच्या गावात
फुल पॉवर, चल घाल, चल रेनकोट घाल, चल घालणार रेनकोट, चल.
फुल पॉवर डायरेक्ट जाची इथं जाऊ मग.
चला मी पण रेनकोट घालतो, टाइम पण झालाय परत.
टाइम झालाय, फ्लाईट आहे,
ये रेनकोट फाटला,
चला
ट्रेन जाईल,
मी रेनकोट घालतो ना तो.
ट्रेन जाईल का, पटकन घाल, कारण याने आम्हाला सांगितलंय मुंबईला जायचे, विषय येत नाही आता.
ट्रेन जाईल.
मला पूजाने फोन केलाय, आता या तिच्या पाठी जाऊ का यांच्या पाठी जाऊ?
अरे लोक म्हणतो आम्हाला मुंबईला जायचे,
ते आम्हाला नाही माहित काय, याला टपलो आता आम्ही.
त्या आलो आम्ही,
मी याला बोललो पूजाने फोन केलाय जायचे बोललो.
येऊन तर मुंबईला जायचे.
टपल रे इथं मी अर्धी पॅन्ट घातले आता फोन.
अरे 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 ये ये ये
अरे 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 ए काय विषय, काय विषय
चल घाल, चल रेनकोट घाल.
येऊ ते इन्स्टाला
फोन दाखवतोय मित्रांनो, फोन दाखवतोय आपल्याला,
फोनचा विषय नाही का ना, फोनचा विषय नाही हो,
फोन दाखवतोय. जाऊ दे रे, आपण याचं त्याच वापरून दिवस चाललेत, भावांचंच वापरतोय काय कुठं
फोनचा विषय नाही घेऊ तू
हे मी गोरा दिसलो का पण?
दुसऱ्याच वापरतोय.
गोरा.
कोणी भाई का आलो, कोणी म्हणतो गाडी घेतो, चला गणू भाई का जाऊ. आता निघला पण कुठं चाललो काय तपासच नाही. भाऊजी आलेत पण पूजा नाही आली, बाकी गणेश आहे, बाकी येत आहेतच, पण कुठं चाललो तर फिक्स नाही. कॅशियर तर आलेत, तर बघू, लोकेशनच माहित नाही, भाऊजी पण काय सांगत नाही कुठं जायचे.
होत्या होत्या माहीतच नाही जागा,
बघू चला आता आल्यासारखं जाऊ, बसायच्या जायचे.
होत्या जागा.
ही जागा आपली फिक्स आहे गणेश भाईच्या गाडी. गणेश भाई काय मागच बसवतो नेहमी. कुठं रे, कुठं जायचे?
ये ना इकडे, तिकडे तुला नाही
तिकडे जायचे. मठात आणले पहिले, कर्ज आणले, बघू कुठं नेतात मग जाऊ.
सगळे दोघं इथे
सरकार दवाखान्यात का? चला रित्याला न्यायचे, रितेश उपोषित आहे ना म्हणून त्याला न्यायचे. चल मोबाईल घेणार भाऊजी, घेणार मोबाईल, आणि याला पाहिजे याचा मोबाईल, त्याला काय पाहिजे?
लास्ट टाकून दे. कवर त्याला काय पाहिजे?
नाही काय पेनड्राईव्ह
मला कॉड पाहिजेत, कॉड
वॉच कोणाला पाहिजे?
पाहिजे.
वॉच याला.
मला कॉड पाहिजेत.
तुला काय पाहिजे?
माझे गाव वॉच आहे ऑलरेडी.
हो त्याला चार्जर
बघ आपल्याकडे नाही, मला काय नसलं तरी चालेल, दोन्ही फोनला पाहिजे. कवर टाकून दे.
हसरे याला का आणलं?
मी वापरू तरी काय? अरे घ्यायचे तर आपलं बटणे मोबाईल घ्यायला आला.
हा, पाटणाचा तो काय जिओचा आहे, जिओचा आहे.
तो काय तिकडे पाहिजे.
लावाचा घेतो लावा अरे जिओचा पण आहे, जिओचा बघ ना तिकडं.
भाऊची घेतील ते घेऊन घ्या, तो आला. विषय पैसे पाठव.
पैसे पाहिजे तुला. लाडके लाडके बहीणचे पैसे आले बघ
हे बघ दोन कॅमेरेवाले आहे टेक्नो.
काय विषय?
काय नाही भाऊजी बटणी मोबाईल घेऊन देतो तोच विषय, बाकी काय नाही. बटणी जिओचा 2% चार्जिंग.
कोणता जिओचा?
पैसे पाठव ना पैसे.
अरे बाटनावाला मोबाईल घेतलाय, बाटनाचा,
तिनेच पैसे दिले ते, तिनेच पैसे दिले, त्याला लक्षात ठेव.
बटनाचा जिओचा 1500 रुपये, बाकी पैसे खाल्ले.
तू पैसे द्यायचं काम केलंय ना बस, बाकी आता काय आहे ते बघू आता.
तुझ्या नावावर बिल बनवतोय दर महिन्याला 1500 पैसे देत जा.
finally deal झाला का?
200 परत बांधला पाहिजे.
finally deal झाले.
झाले, पण तो जुना मोबाईलची चार्जिंगच संपली. बटनी मोबाईल आला बोललो तर मग संपला नाही. बटनी कोणता घ्यायचं?
अल्ट्रा.
कोणता घ्यायचं? तर मित्रांनो मोबाईल घेता घेता डायरेक्ट कंपनीत काय नाही, मोबाईल बाईल काय नाही घेतला, बघू उद्या. या बघा गणूबाईने स्टोरी टाकली, आज नको केला या इथं, बस संपला विषय. तर भेटू उद्या, काय आहे ते बघू आणि मग कंटिन्यू करू.
The next day.
तर मित्रांनो लुक चेंज. तर काल गेलेलो, चेक केला सगळा, भाऊजी केलाय काम. आता चाललेलं आहे. थंबनेल बघून समजला असेल किंवा नसेल समजला तर चला जाऊया. बहिणी खरं म्हणजे तर ते रक्षाबंधनला भरपूर मोठे गिफ्ट दिले, मग ते आणायला चाललोय. आता दुकानातच भेटू, काय काय गिफ्ट आहे ती समजलच. जयेश आहे, बाकी रणजित गेलाय. चला बघा आमचा आप्पा
कसा वाटतोय?
कसा वाटतं आलोय खरा. मोबाईल कोणता घ्यायचा अजून दाखव नाही तसा.
नंतर सरप्राईज.
सखरबाई सखरबाई अरे अरे
ही मीडिया
खुशी
स्माईल बघा.
काय वजन येत. अभी अपने बारे आएगा बच्चा.
मी घेतो
होईल ती व्हिडिओ त्याच्या.
कसं तर मला सांगा, पहिल्यांदा मी घेतोय.
असं आहे ना.
असं घे, हे पड, हे पड, परत सरळ जा.
बहुत तेज हो रहा है.
थांब,
हा, बाई, त्याला दाखवले.
3, 2, 1, आठला.
खालची स्ट्रीप पकड आणि बॅक साईड दाखव.
काय स्माईल आहे भाऊजींची.
काय सफरचंद.
काय घेतला? मोबाईल घेतलाय.
थांब जरा. काय फ्रंट साईड दाखव.
कठीण परिस्थिती आहे. त्या मोबाईलच्या पलीकडे त्या व्हिडिओलाच त्रास आहे.
बटन दाब आणि मग ओपन कर.
दाब. परत दाब काढ.
आला का बटन? बटन दाब का?
छाती काढ बाहेर.
बारीक आहे रे.
बारीक आहे.
आयला वाटा.
असं नाही स्वप्नात पण व्हिडिओ बनवला, आता वाटू लागा मी.
भूषण भाई पण आलेला आहे. डायरेक्ट नाद कर. नवीन मोबाईल घेतला, दाखव. यो बाय बेकार कसं आहे? पहिलं तूच ओपन केलाय, आता पण तूच घेतला, मी फक्त डिस्प्ले दाखवायला घेतलेला. काय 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 आईच्या ते बघ मोबाईलला लावलाय, इकडे कानात कुठे आहेत? खिशात ठेवलं, इकडे याने पुसाला रुमाल घेतला. तू काय घेतलाय?
मी काहीच घेऊ शकत नाही.
काय घेतलंय? ये घे, ये घे, ये घे, रडू नको.
रडू नको, प्रोटेक्शन म्हणून पाणी ओढतो.
काय त्याच्यात घेऊ? पुढचा ब्लॉग, आता नाही, पुढचा ब्लॉग.
मी गोरा दिसला.
आईच्या गावात कठीण गाव आहे ना.
होत्या
भाऊजी आज आपल्या त्याला काय पूजाने आणि 50,000 दिलं.
50,000.
या
त्याचा काल
रोख दिलेत भाऊजी.
त्याला काल खोटा वाटत होता, त्याला काल खोटा वाटत.
काय नाही ताई बोललेली रक्षाबंधनला ते केलं. भाऊजी सपोर्ट आहे, एवढा सपोर्ट आहे, फुल सपोर्ट आहे.
नाही, याच्यात काला दिसतो, याच्यात गोरा दिसला,
काल खोटा वाटत.
यो का आला एक गोरा यो पण मोबाईल घेतलाय स्वस्तात मस्त बटणे मोबाईल.
याच्यात गोरा दिसला.
काय भाई बरं रे कराय भाऊजी सगळा खर्च भाऊजी करतात ना रे.
हा हा, बरोबर आहे.
सट्टूचा वडा बघा आला आला मी सट्टूचा. चला वरा बघा आजे वरा बघ. तू घेतले काय नवीन घेतले?
ए बाहेर नाही.
आईच्या गावात एक एक वस्तू एक घेतले. मग तुला काय पाहिजे बोल.
मला मला मी ना सध्या शांत बसलोय.
काय?
लग्नाचा विचार आहे.
हा बघा पोरगी कुठं असले तर.
हा, नक्की.
वडापाव खायला आला. शेड बघा आमचा, तो बघा तिकडेच बसलाय. बाबा आज भूषण भाई काय बोलशील तू?
काय नाही,
काय ना
खाल्ल्यावर बोलतो.
हॅलो गाईज, नमस्कार गाईज. ये आई पेड पेड आणलं हे बघ, याच्यात याच्यात पेड आहेत. हा चला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मोबाईल कुठे कुठे? फोटो काढू आपण, फोटो काढू हा. पूजन चालू आहे मोबाईल. आवाज बंद कर ना.
बंद रे. अरे रिमोट रे.
हा तिथंच ठेव ना खाली, मग वाटलं असतं खाली ठेवलं तरी होईल तिथं.
आवाज
आवाज कमी कर.
नाही रे, काय हा काय पाहिजे तुला?
याचा खाली नाही तर तो.
काय नाही पण लाजते का तू? काय लागते? अरे कसं लाजते बाई.
लक्ष्मी आले नवीन.
ती लाईट लाव.
हा का याहू गपच्या गप का ना रे. हा हा. ई.